आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेत इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शाळेच्या जिन्याच्या रेलिंगवर घसरगुंडी खेळताना ही दुर्दैवी घटना घडली, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी विद्यार्थ्यांनी पोलिसांना दिली आहे. सार्थक कांबळे असं मृत पावलेल्या विद्यार्थ्याचं नाव होतं. काळेवाडीत राहणारा सार्थक हुतात्मा चाफेकर विद्यामंदिर शाळेत आठवीच्या वर्गात होता. बाराच्या सुमारास तो तिसऱ्या मजल्याच्या पायऱ्यांवरील लोखंडी रेलिंगवर खेळत होता. परंतु अचानकपणे त्याचा तोल गेला आणि तो थेट तळमजल्याच्या डक्टमध्ये पडला, अशी माहिती सार्थकच्या मित्रांनी दिल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या अपघातात सार्थकला जोराचा मार लागला. तातडीनं त्याला रुग्णालयात हलवण्यात आलं, पण दुर्दैवानं त्याचा मृत्यू झालाय. चिंचवड पोलीस या प्रकरणी पुढील तपास करतायत.
माझं नाव राकेश सपकाळे. मी इथंच काळेवाडीला राहिलं आहे. सकाळी मला दहा वाजता फोन आला घरातून की असं असं झालेलं आहे, शाळेवरती जाऊन चेक करा तिथं काय झालं आहे काय नाही पोराचं. मी आल्यानंतर इथं चौकशी केली असता बघितलं की इथं शिक्षकांना विचारलं, वॉचमॅन काका वगैरे होते त्यांना विचारलं की इथं काय प्रकार घडला आहे, तर त्यांनी सांगितलं की पोरगा पा पायऱ्यांवरून पडून त्याचा जीव गेलेला आहे. मी तरी चौकशी करता जायला बघायला मी वरती जाऊन बघितलं. वरती गेल्यानंतर पोरांना विचारलं तिथं की काय प्रकार घडला आहे विद्यार्थ्याला, तर विद्यार्थ्यांनी सांगितलं की तिसऱ्या मजल्यावरून पोरगा खाली पडला आहे. मग खाली पडल्यानंतर मी आल्यानंतर खाली चेक केलं की रक्त वगैरे कुठं काय पडलं आहे किंवा काय, तर रक्त पडताना बघितलं काय आम्ही ते तिथं काय दिसलं नाही. तिथं जिथं दिसलं तिथं त्यांनी सांगितलं की असं असं आहे, तिथं जाऊ नका. तिथं गेल्यानंतर आम्ही वाय सी एमला गेलो. वाय सी एमला गेल्यानंतर तिथं बॉडी पोस्टमॉर्टमला नेली होती. पंचनामा केला नाही, काही केला नाही. त्याच्या अगोदर बॉडी पंचनाम्याला गेलेली तिथं. तर आम्हाला आमचं एकच असं म्हणणं आहे की शाळेमध्ये पहिलं तर गोष्ट सेफ्टी केली पाहिजे त्यांनी. आज एखादा जीव गेला आहे, उद्या दुसऱ्याचा जाईल. त्यांनी एकतर लक्ष दिलं पाहिजे. लक्ष दिल्यानंतर त्यांनी कळवलं पाहिजे. इथं बाजूला पाच मिनिटाच्या अंतरावर पोलीस चौकी, त्यांना त्यांनी कळवलं पाहिजे होतं की असा असा प्रकार घडला आहे. आम्ही इथं आल्यानंतर त्यांना कळालं की असा असा प्रकार घडला आहे, तेव्हा त्यांनी पोलीस प्रोटेक्शन मागवलं आहे, सगळं केलेलं आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.